South Asian Association for Regional Cooperation, दक्षिण एशियाई प्रादेशिक सहयोगी सहकाराची संघटना, यालाच आपल्याला थोडक्यामध्ये सार्क असं म्हणता येईल. आज आपण सार्क संघटनेविषयी माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक प्रवीण कुमार कांबळे. सार्क संघटना आशिया खंडाचा जर विचार केला तर आशिया खंडाच्या दक्षिणेला म्हणजे हिमालयापासून ते हिंदी महासागरापर्यंत जो मोठा भूभाग आहे, जो आशियापासून वेगळा झालेला आहे हिमालयामुळे, या मोठ्या भूभागाला प्रामुख्याने भारतीय उपखंड असं म्हणून ओळखलं जातं. कोणतीही संघटना स्थापन होत असताना समान गुणवैशिष्ट्ये असणाऱ्या घटकांपासून किंवा गोष्टीपासूनच काय होत असते, संघटनेची निर्मिती होत असते. उदाहरणार्थ ओपेक संघटनेच्या संदर्भात आपण जर बघितलं तर ओपेक संघटना ही कोणाची संघटना आहे, तर जे तेल उत्पादक राष्ट्र आहेत त्या राष्ट्रांचीच ती संघटना आहे. त्याचे सभासदत्व कुणाला मिळू शकते, जे राष्ट्र तेलाचे उत्पादन घेतात तेच राष्ट्र प्रामुख्याने काय करू शकतात आणि निर्यात करतात तेच राष्ट्र प्रामुख्याने काय करू शकतात, ओपेक संघटनेचे काय होऊ शकतात, सभासद होऊ शकतात. आपल्याला ग्रामीण भागातलं उदाहरण घेता येईल. प्रामुख्याने साखर कारखाना चे सभासद कोण असतात, जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत तेच साखर कारखान्याचे काय असतात, सभासद आपल्याला पाहायला मिळतात. हे आपल्याला समान गुण वैशिष्ट्य किंवा समान जोडणारा दुवा आपल्याला संघटनेच्या अनुषंगाने पाहता येईल. आणखीन छोटंसं उदाहरण घेता येईल म्हणजे दूध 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 संघाच्या अनुषंगानं घेता येईल की जे दूध संघामध्ये सभासद कोण असतात, जे दूध उत्पादक शेतकरी आहेत तेच प्रामुख्याने दूध संघाचे काय असतात, सभासद असतात. म्हणजे संघटना स्थापन होत असताना सांगण्याचा मुद्दा असा आहे की संघटना स्थापन होत असताना समान गुण वैशिष्ट्याच्या आधारे संघटना स्थापन होत असते. अशाच पद्धतीने सार्क संघटनेची स्थापनामध्ये समान गुण वैशिष्ट्य कोणते आहेत, तर प्रामुख्याने हा आशियापासून विभक्त झालेला, हिमालयामुळे विभक्त झालेला हा मोठा जो भूभाग आहे तो प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतो. हा मोठा भूभागाचे वैशिष्ट्य काय आहे, तर हा मान्सून हवामानाचा प्रदेश आहे. दुसरं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल की क्षेत्रफळाच्या तुलनेत लोकसंख्येची घनता इथं आपल्याला अधिक पाहायला मिळते. तिसरं वैशिष्ट्य सांगता येईल की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दारिद्र्य आहे. त्याचबरोबर अर्थकारणाच्या विषयी समस्या आहेत, आर्थिक असेल, त्याचबरोबर सांस्कृतिक गुणवैशिष्ट्याने काय ते समान आहेत. ह्या समान गुणवैशिष्ट्याच्या आधारे धाग्याच्या द्वारे आपण एखादी संघटना निर्माण करू शकतो का, आशिया देशाची समूह संघटना व्यापाराच्या दृष्टिकोनातून निर्माण करू शकतो का, असं मत एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मांडलं गेलं आणि समान व्यापारविषयी धोरणानुसार आपण एक संघटना स्थापन करूया अशा पद्धतीनं तत्कालीन प्रधानमंत्री जियाउल रहमान, बांगलादेशचे प्रधानमंत्री होते, बांगलादेशची त्यावेळी निर्मिती झाली होती आणि तत्कालीन प्रधानमंत्री जियाउल रहमान यांनी या संघटनेचा प्रस्ताव सर्वप्रथम मांडला आणि या प्रस्तावनेतून एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये सात देशांच्या परराष्ट्र सचिवांची सभा झाली आणि यातूनच सात आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी सार्क संघटनेची स्थापना झालेली आहे हे आपल्याला सांगता येईल. सात डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी प्रामुख्याने संघटना स्थापन झालेली. यामध्ये संस्थापक देश कोण आहेत तर प्रामुख्याने आपण आपल्यापासून सुरुवात करूया. भारत आहे, त्यानंतर पाकिस्तान आहे, नेपाळ आहे, भूतान आहे, त्यानंतर बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, मालदीव आहे. ही प्रामुख्याने स्थापन स्थापनेपूर्वीचे जे राष्ट्र आहेत, संस्थापक राष्ट्र, प्रामुख्याने हे आपल्याला एकूण सात संस्थापक देश आपल्याला सांगता येईल. आणि दोन हजार सात मध्ये प्रामुख्याने यामध्ये अफगाणिस्तानचा समावेश करण्यात आलेला आहे आणि सध्या सद्यस्थितीला प्रामुख्याने प्रामुख्याने आठ सभासद देश आहेत किंवा संस्थापक देश आहेत हे आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल. पुढे जाऊया थोडंसं आपण. प्रामुख्याने सार्क संघटनेचं हे मुख्यालय आहे. हे मुख्यालय प्रामुख्याने नेपाळमधील नेपाळची राजधानी काठमांडू या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये उभारण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे जाऊया थोडंसं. प्रत्येक सदस्य देशाचा प्रतिनिधी म्हणून एक मंत्री परिषद असतं आणि या मंत्री प्र परिषदेतून एक महासचिव पदाची नेमणूक केली जाते आणि हे महासचिव पद वर्णक्रमांकानुसार म्हणजेच अल्फाबेटिकल प्रमाणे तीन वर्षासाठी प्रत्येक राष्ट्राला काय करण्यात येतं, देण्यात येतं. अल्फाबेटिकल क्रम आपण थोडंसं बघूया. अफगाणिस्तान आहे, त्यानंतर बांगलादेश, त्यानंतर भूतान, भारत, मालदीव, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका या अल्फाबेटिकल क्रमांकानुसार महासचिव पद तीन वर्षासाठी देण्यात येतं. एक प्रत्येक देशाचा एक प्रतिनिधी म्हणून एक मंत्री परिषद आणि या मंत्री परिषद परिषदेतून महासचिवाची नेमणूक आणि त्यानंतर वर्णक्रमांकानुसार किंवा अल्फाबेटिकल क्रमांकानुसार काय केलं जातं, महासचिव पद देण्यात येतं. त्यानंतर सार्क संघटना या संघटनेच्या निरीक्षकाची भूमिका म्हणून प्रामुख्याने संयुक्त संस्थाने आणि दक्षिण कोरिया यांनी निरीक्षक होण्याची काय केली, सार्क संघटनेकडे प्रस्ताव पाठवला आणि तो दोन हजार सहा मध्ये हा प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आणि आज तागायत सार्क संघटनेचे निरीक्षक म्हणून किंवा ऑब्झर्वर म्हणून नऊ राष्ट्र काय करत आहेत, काम पाहत आहेत. यामध्ये प्रामुख्याने ऑस्ट्रेलिया आहे, त्यानंतर जपान आहे, दक्षिण कोरिया आहे, चीन आहे, त्यानंतर म्यानमार, इराण आहे, त्याचबरोबर युरोपियन संघ आहे आणि संयुक्त संस्थाने आणि मॉरिशस हे नऊ राष्ट्र प्रामुख्याने काय करतात, सार्क संघटनेचे निरीक्षक म्हणून काम पाहत आहेत.
सार्क संघटनेच्या सनदेमधील प्रमुख उद्दिष्ट कोणतं आहे? तर पहिलं उद्दिष्ट आपल्याला मांडता येईल ते म्हणजे दक्षिण आशियाई लोकांचे कल्याण व कल्याण व जीवनमान उंचवण्यासाठी प्रोत्साहन करणे, हे पहिलं सनदेमधील पहिलं उद्दिष्ट आहे. दुसरं वैशिष्ट्य उद्दिष्ट सांगता येईल आपल्याला वैयक्तिकदृष्ट्या लोकांना आत्मसन्मानाने व पूर्ण क्षमतेने जगण्याची संधी देऊन आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास करणे, हे दुसरं उद्दिष्ट आपल्याला मांडता येईल. तिसरं उद्दिष्ट म्हणजे दक्षिण आशियाई देशांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी प्रोत्साहन देणे. चौथं उद्दिष्ट आपल्याला सांगता येईल आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक त्याचबरोबर तांत्रिक आणि विज्ञान क्षेत्रामध्ये सहकार्य आणि संबंध प्रस्थापित करणे. पाचवं वैशिष्ट्य सांगता येईल आपल्याला विकसनशील देशाबरोबर सहकार्य वाढवणे आणि सहावं प्रादेशिक शांतता वाढीस लावणे, ही प्रामुख्याने सनदेमधील प्रमुख उद्दिष्ट आपल्याला सार्क संघटनेची मांडता येतील. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या कोलंबो सभेमध्ये प्रादेशिक सहकाराची पाच प्रमुख क्षेत्र ठरवण्यात आली. ती सहकाराची पाच प्रमुख क्षेत्र पुढील प्रमाणे, पहिलं आहे कृषी आणि ग्रामीण विकास, हे पहिलं क्षेत्र सहकार्याचं सांगता येईल. दुसरं आहे दूरसंचार, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या अनुषंगाने सहकार्य करणे, हवामानाच्या अनुषंगाने सहकार्य करणे, हवामानाच्या ज्या काही समस्या असतील त्या अनुषंगाने काय करणे, एकमेकास सहकार्य करणे, त्याबरोबर आरोग्य आणि लोकसंख्याविषयी सहकार्य करणे आणि शेवट शेवटचा पाचवा घटक तो म्हणजे मानव संसाधन विकास करणे. पुढे जाऊया थोडंसं. सार्क शिखर परिषद दरवर्षी प्रामुख्याने सार्क शिखर परिषद प्रामुख्याने घेतली जाते. त्यामध्ये सात आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी सर्वप्रथम बांगलादेशची राजधानी ढाका या ठिकाणी याचे प्रमुख ऑथर रेहमान खान हे प्रामुख्याने आपल्याला यामध्ये प्रमुख पदावरती होते. त्यानंतर सोळा सतरा नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी भारतामध्ये भारतातील बेंगलुरू या ठिकाणी, कर्नाटकची राजधानी आहे, भारतातील कर्नाटक राज्याची राजधानी आहे, या ठिकाणी याचे प्रमुख पद राजीव गांधी यांनी सांभाळलेले होते. त्यानंतर दोन मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी पुन्हा भारतामध्ये शिखर परिषद आयोजित करण्यात आली. ही शिखर परिषद प्रामुख्याने भारताची राजधानी न्यू दिल्ली या ठिकाणी घेण्यात आली होती आणि याचे प्रमुख पद त्यावेळचे तत्कालीन प्रधानमंत्री पी व्ही नरसिंहराव हे होते. त्यानंतर तीन चार एप्रिल दोन हजार सात रोजी पुन्हा भारतामध्ये न्यू दिल्ली या ठिकाणी शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं आणि याचे प्रमुख प्रामुख्याने तत्कालीन प्रधानमंत्री मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग होते. आज तागायत एकूण अठरा शिखर परिषदा सार्क संघटनेमार्फत घेण्यात आलेली आहे. एकोणीसावी शिखर जी परिषद आहे ती पंधरा सोळा नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी पाकिस्तानमध्ये घेण्यात आलेली होती, परंतु त्याचवेळी भारतातील उरी या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला होता आणि याचे दोषारोप भारताने प्रामुख्याने पाकिस्तानवर देण्यात आले आणि भा-, भारताने याच्यावर बहिष्कार टाकला आणि त्याच्याच पाठोपाठ प्रामुख्याने एका तासानंतर या शिखर परिषदेवर प्रामुख्याने बांगलादेश असेल, त्यानंतर श्रीलंका असेल, मालदीव असेल यांनी देखील यातून काय केलेली होती, माघार घेण्यात आलेली होती. सार्क संघटनेतील देशामध्ये शांतता, स्थिरता, विकासात प्रोत्साहन देण्यासाठी सार्कचे प्रयत्न आहेत, परंतु सात ते आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी ते आज तागायत दोन हजार चोवीस अखेर एकोणचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. पण खऱ्या अर्थाने सार्क संघटनेचा जो उद्देश होता तो सफल झालेला आहे का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह सार्क संघटनेपुढे आहे. याची काही कारणं सांगता येतील आपल्याला. पहिलं कारण सांगता येईल, भारत पाकिस्तान यांच्यामधील संबंध चे थेट परिणाम सार्क संघटनेवर होतात. भारत आणि पाकिस्तानचे संबंध बघितले तर ते मैत्रीपूर्ण नाहीत, कायम वादाचे राहिलेले आहेत, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. या व्याप त्याचबरोबर सार्क संघटनेमध्ये व्यापाराची मोठी संधी असताना देखील यामध्ये कडक नियम आहेत आणि व्याप त्यामुळे व्यापार वृद्धीसाठी काय होत आहे, अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे पहिलं आपल्याला कारण सांगता येईल ते म्हणजे भारत पाकिस्तान यांच्यामधील संबंध हे असफल होण्यामागचं प्रमुख कारण आपल्याला त्यामध्ये सांगता येईल. पुढचं कारण सांगता येईल आपल्याला, वस्तूची वाहतूक एका वाहनातून होत नाही, सीमेवर हा माल अन्य वाहनामधून भरून द्यावा लागतो, ही एक त्यातली अडचण आपल्याला सांगता येईल. प्रामुख्याने लाहोर ते दिल्ली आणि दिल्ली ते काठमांडू हा जो महामार्ग आहे हा कागदावरच आहे, प्रत्यक्षात तो अस्तित्वात आपल्याला पाहायला मिळत नाही. प्रामुख्याने दोन हजार बावीस मध्ये ज्यावेळी अफगाणिस्तानला मदत म्हणून भारताकडून दोन हजार पाचशे मेट्रिक टन गहू प्रामुख्याने काय करण्यात आलं होतं, निर्यात करण्यात आलं होतं. परंतु हा निर्यात करण्यासाठी पाकिस्तानने थोडीशी अडचण निर्माण केली की भारताने हा माल आपल्या सीमेपर्यंत आणून द्यावा आणि तिथून पाकिस्तान माल वाहून अफगाणिस्तानपर्यंत पोहोचवेल असा प्रस्ताव पाकिस्तानने भारताकडे पोहोचवला होता. परंतु भारताने देखील याला सहमती दिलेली नाही आणि या प्रस्तावनेला थोडासा तोडगा म्हणून अफगाणिस्ताननेच आपले मग ट्रक प्रामुख्याने भारताच्या सीमेपर्यंत पाकिस्तानमधून आणलेले आहेत आणि मग भारत व्हाया पाकिस्तान मार्गे अफगाणिस्तानला हा माल पोहोचवण्यात आलेला होता. म्हणजे वस्तूची वाहतूक ही एका वाहनातून होत नाही, ही एक मोठी अडचण ही सार्क संघटनेची आपल्याला पाहायला मिळते. दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा वीस मेट्रिक टन प्रामुख्याने गहू अफगाणिस्तानला पाठवण्यात आला होता, परंतु भारताने ह्या मार्गाचा अवलंब न करता भारताने प्रामुख्याने जलवाहतुकीच्या मार्गे मुंबई पोर्ट मुंबई पोर्टातून प्रामुख्याने चाबहार पोर्ट जे इराणचे आहे तो सार्क संघटनेचा सभासद नाही, परंतु या पोर्टपर्यंत हा माल पोहोचवला आणि तिथून इराण मार्गे तो अफगाणिस्तानला पोहोचवण्यात आलेला आहे. म्हणजे ही वस्तूंची वाहतूक करताना येणारी अडचण आपल्याला सार्क संघटनेमध्ये पाहायला मिळते. ही एक देखील मोठी समस्या आपल्याला सांगता येईल. त्याचबरोबर भारत आणि बांगलादेशचे संबंध किंवा नेपाळ असेल या नेपाळ असेल किंवा भूतान असेल यांचे संबंध थोडे मैत्रीपूर्ण आहेत, परंतु थोडंसं आता ते थोडंसं बिघडत चाललेलं आहे. कोलकाता ते ढाका आणि ढाका ते आगरतळा असा नवीन रेल्वे मार्ग प्रामुख्याने तयार करण्यात आलेला आहे आणि ह्या नवीन रेल्वे मार्गामुळे कोलकाता ते आगरतळा हे छत्तीस तासाचं अंतर काय झालेलं आहे, कमी झालेलं आहे. प्रामुख्याने कोलकाता ते बांगलादेशमधले ढाका आणि ढाकापासून ते आगरतळा हा रेल्वे मार्ग निर्माण करण्यात आलेला आहे. त्यामुळं हा थोडासा भारत आणि बांगलादेशमधील आंतरव्यापारामध्ये समस्या थोडीशी, वाहतुकीची समस्या थोडीशी दूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भारत आणि बांगलादेशमध्ये इंडो बांगला बसची देखील वाहतुकीसाठी निर्माण करण्यात आलेले आहे. यामुळे पाचशे किलोमीटर म्हणजे प्रामुख्याने एक तृतीयांश अंतर देखील कमी झालेलं आहे. म्हणजे यातून वेळेची आणि पैशाची देखील बचत झालेली आहे. ही आपल्याला भारत पाकिस्तानच्या अनुषंगाने आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यानंतर तिसरं कारण महत्त्वाचं आपल्याला सांगता येईल की भारत असा एकमेव राष्ट्र आहे की त्यांची सीमा ही इतर राष्ट्रांना काय आहे, सामायिक आहे. बाकीचे जे पाकिस्तान असेल, नेपाळ असेल, भूतान असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, मालदीव असेल, ह्यांना सगळ्यांना सामायिक सीमा लाभणारा एकमेव राष्ट्र आहे ते म्हणजे भारत. आणि भारत हा भौगोलिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या काय आहे, सक्षम राष्ट्र आहे. त्यामुळे या राष्ट्राकडून आपल्यासारख्या छोट्या राष्ट्रांवर दबाव टाकला जाईल का अशी भीती किंवा अशी शंका सातत्यानं या राष्ट्रांकडून केली जाते आणि याला खतपाणी घालण्याचं काम प्रामुख्याने चीन आणि इतर राष्ट्राकडून घातलं जातं आणि ही देखील एक सार्क संघटनेसाठी काय मोठी अडसर आपल्याला पाहायला मिळते किंवा समस्या पाहायला मिळते. पुढे जाऊया थोडंसं. यासारख्या अनेक कारणामुळे सार्क आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्वाची भूमिका बजावू शकत नाही. आशियाई विकास बँकेने असा अंदाज वर्तवलेला आहे की सार्क प्रदेशातील आंतरप्रादेशिक व्यापार सध्या आठ अब्ज ते बावीस अब्ज डॉलरच्या पातळीवर आहे. दरवर्षी कृषी निर्यात चौदा अब्जने वाढण्याची क्षमता सार्क संघटनेकडे आहे. एशियन डेव्हलपमेंटने असं सांगितलेलं आहे की दरवर्षी बावीस अब्ज डॉलरची संभाव्य सरासरी सार्क आंतर प्रादेशिक व्यापार होऊ शकतो, परंतु दक्षिण आशियातील वास्तविक व्यापार केवळ आठ अब्ज डॉलरच्या आसपास आहे हे आपल्याला सांगता येईल. भूमिका बजावण्यासाठी भारत सार्क संघटनेच्या उद्दिष्ट पूर्ततेसाठी भारत देशानंच पुढाकार घेतला पाहिजे, कारण की भौगोलिकदृष्ट्या भारताकडेच नेतृत्व जातं. त्यामुळं भारत देशाने याचा पुढाकार घेऊन आणि आपले सार्क संघटनेचे स्थान आशियाई देशांमध्ये काय केलं पाहिजे, निर्माण केलं पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.